आता पुष्कळ रिलीफ वाटतोय. तुमची ड्युटी सुरू झाली ना आत्ताच? दोन वाक्यांमधलं अंतर उदयनं इतकं कमी ठेवलं होतं की सुनीता कानकोंडी झाली. पण नर्स सहज हसली. तिला काही कळलं नाही. सुनीताला वाटलं की असल्या पेशंटची तिला सवय असेल. असेलही. अधूनमधून कुणी एखादं असं माणूस. किंवा तिचा स्वतःवरचा विश्वास जबरदस्त असेल. कुठून येतो असा विश्वास? अशी सहजता? असा निर्भयपणा कुठून येतो? नर्स टपटपत बाहेर पडली आणि उदयनं पुन्हा डोळे मिटून घेतले. सुधामामी आल्या तेव्हा त्याला झोप लागली होती. चला, आपण बाहेर बसूया लाउंजमध्ये, म्हणत सुनीतानं त्यांना बाहेर काढलं.